वेळ न घेता आपली गुरुपौर्णिमा 17 जुलैपासून तर शनिवार 22 पर्यंत आहे. या काळात घरचे घरी आपण सर्वप्रथम स्वामी मूर्तीवर पुरुषसुक्त स्त्रीसुक्त म्हणून पाण्याचा अभिषेक करून कुटुंबियांनी स्वामींसमोर एक शपथ घ्यावी की पुढची गुरुपौर्णिमा ई पावेतो तुम्ही आम्हाला सेवेकरी बनवा, आमच्या मागच्या साऱ्या समस्या दुःख संकट निवारण करा आणि आमचा योगक्षेम तुम्ही चालवा. तुम्ही सर्व काही गुरु आहात. गुरूंचे 5 प्रकार आहेत: गुरु, सद्गुरू, परमगुरु, परात्पर गुरु आणि गुरुतत्व तुम्हीच आहात. ज्यांचे देहधारी गुरु असतील, हयात असणारे नसणारे गुरु असतील, या सर्वांनी स्वामींच्या अंतःकरणात गुरु बघावेत, स्वामींना गुरु करावं हा संदेश आपण द्यावा. सारे संत सुद्धा स्वामींच्याच अंतःकरणात बघावे. अवघ्या संतांची गुरुपद स्वामींनी बहुविध आविष्कारात घेतले, त्यात आमचे साईबाबा मागे नाहीत. सबका मालिक एक असं ते स्वामींकडे हात करून सांगायचे. विदर्भामध्ये गणात गण गणबोते कणाकणात स्वामी बसलेले आहेत असं गजानन महाराज सांगायचे. शंकर महाराज असतील, त्यानंतर विदर्भातले तुकडोजी गाडगेबाबा असतील, ताजुद्दीन महाराज असतील, गुलाब महाराज असतील, जंगली महाराज असतील, या साऱ्या महात्म्यांची गुरुपदं स्वामींनी घेतलेली आहेत, होती. तो वारसा महाराष्ट्रातल्या जनतेनं चालवावा एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन आपण हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र इथे थांबू. दुसऱ्या सत्रात पुढील उपक्रम आपणाला प्रतिनिधी सांगतील, त्याआधी प्रार्थना.